देशी पिस्तूल ताब्यात बाळगून दहशत माजवणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार क्राईम ब्रँच युनिट 1 आणि खंडणी विरोधी पथकाच्या संयुक्त कारवाईत जेरबंद. याबाबत पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार 1 सप्टेंबर 2025 रोजी क्राईम ब्रँच युनिट 1 पोलीस अंमलदार नितीन जगताप आणि खंडणी विरोधी पथकाचे पोलीस हवालदार दत्तात्रय चकोर यांना मिळालेल्या माहितीने रेकॉर्डवरील सर्व गुन्हेगार योगेश बाळकृष्ण चव्हाण देशी पिस्तूलजवळ बाळगून निळकंठेश्वर महादेव मंदिर, मानूरगाव, नाशिक परिसरात दहशत माजवत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून देशी पिस्तूल, जिवंत काडतूस जप्त केले. सदरचे कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, क्राईम ब्रँच युनिट 1 पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार रमेश कोळी, रवींद्र आढाव, रोहिदास लेलके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, पोलीस हवालदार सकराम पवार तसेच खंडणी विरोधी पथकातील पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोलीस हवालदार दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम आदींनी ही कारवाई संयुक्तरित्या पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.